लातूर महापालिकेत मोठा बदल, महापौर उपमहापौर कोण? ताजा खबर अठरा मराठी. नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात ताजा खबर अठरा मराठी. लातूर महापालिकेत आज मोठा राजकीय बदल झाला आहे. महापौर आणि उपमहापौर पदावर नवे नेतृत्व जाहीर करण्यात आले असून या बातमीमुळे लातूरच्या राजकारणात मोठी चर्चा सुरू आहे. चला तर मग पाहूया ही संपूर्ण बातमी.
ही महानगरपालिकेची निवडणूक भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्ष आणि वंचित बहुजन आघाडी यांनी आघाडी करून लढली होती, ज्याला अभूतपूर्व असं यश या ठिकाणी प्राप्त झालं. ती आघाडी झाली त्याबद्दल मी श्रद्धेय बाळासाहेबजी आंबेडकर साहेब आणि आदरणीय अमित उल्हास देशमुख साहेब, आदरणीय सपकाळ साहेब यांचे आभार तर व्यक्त करतोच आणि वारंवार केलेही आहे. आज सुद्धा आमची पूर्वीपासूनच वंचित बहुजन आघाडीच्या सदस्यांना या सत्तेमध्ये सहभागी करून घेण्याची आमची इच्छा होती आणि उद्यासुद्धा असणार आहे. आज आमच्यामध्ये अत्यंत खेळीमेळीमध्ये समन्वयानं यातनं तोडगा निघून त्यामध्ये काँग्रेस पक्षाच्या कोट्यामधनं दोन जागा जे या टर्मला किंवा ते सांगतील त्यावेळेस दोन स्टँडिंग कमिटीवरती मेंबर वंचित बहुजन आघाडी जे सांगतील त्यांना घ्यायचं त्या ठिकाणी ठरलेलं आहे. पण तो या वर्षीचा काळ सोडून तो पुढच्या वर्षापासून पुढच्या चार वर्षामध्ये ते घेता येईल. आणि शेवटची अडीच वर्षाची टर्म ही वंचित बहुजन आघाडीसाठी आम्ही महापौर पदा उपमहापौर पदासाठी सोडलेली आहे. महापौर उपमहापौर पदासाठी उपमहापौर पदासाठी सोडलेली आहे. त्याचप्रमाणे या वर्षासाठी या टर्म पहिल्या टर्ममध्ये महिला व बालकल्याण सभापती पद आणि पुढच्या टर्ममध्ये परिवहन सभापती पद हे आम्ही वंचित बहुजन आघाडीला देण्याचं त्या ठिकाणी कबूल केले आणि हे वंचित बहुजन आघाडीनं मान्य केले. वंचित आघाडी सोबतची जी आमची आघाडी आहे ती अभेद्य आहे. आम्ही सुरुवातीपासून आजपर्यंत म्हणत आलो आहे आणि ती अशीच अभेद्य राहील आणि महाराष्ट्रामध्ये याचा एक चांगला संदेश या माध्यमातून येईल.
अर्ज मागे घेतला.
ते आता अर्ज मागे घेत आहे.
नाही.
ते सांगणं महत्वाचं आहे ना.
वंचित बहुजन आघाडीचा काँग्रेस वंचित बहुजन आघाडीचा.
च्या वतीनं लातूर महानगरपालिकेमध्ये निवडणुका लढल्या, त्याला अभूतपूर्व यश आलं. आणि आम्ही काल परवा ज्यावेळेसही प्रेसमध्ये बोलत होतो की बाबा काँग्रेस पक्ष हा मोठ्या भावाची भूमिका निभावतोय, आम्ही लहान भावाची भूमिका निभावतोय. परंतु आज खेळीमेळीमध्ये शेवट जे आहे तो चांगला झाला, म्हणजे त्यांच्या समाधानाप्रमाणे करून घेतला असं म्हणायला हरकत नाही. म्हणजे कुठंतरी आम्ही सुद्धा दोन पाऊल मागं आलं पाहिजे, त्याच्यामुळं ही युती जी आहे तर याचा संदेश पूर्ण महाराष्ट्रामध्ये जावा या अनुषंगानं आज आमच्यामध्ये समिट घडून वाटाघाटी झाल्या व अडीच वर्षासाठी उपमहापौर पद नेक्स्ट टर्ममध्ये आणि स्थायी समितीमध्ये दोन सदस्य त्यांच्या कोट्यातले, महिला बालकल्याण सभापती आता ह्या टर्ममध्ये चेअरमॅन जे आहे ती आणि पुढच्या ह्याच्यामध्ये परिवहन समिती चेअरमॅन, असं या ह्याच्यावर समझोता होऊन आज विषय संपला.
ती लातूर महा
सर्व नगरसेवकांचे मी आभार मानते.
मॅडम, आपली पहिली पहिली प्रतिक्रिया काय असेल?
माननीय भैयासाहेब माननीय भैयासाहेब देशमुख यांचे प्रथम मी आभार मानते आणि सर्व नगरसेवकांचे मी आभार मानते.
भारतीय संविधानाचे
पुढच्या काळामध्ये विकासाचा आराखडा
भारतीय संविधानाचे बी आभार मानते. डॉक्टर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानामुळेच एक हक्क मिळाला आहे.
तुम्ही मध्ये बोलू नका, तुम्ही बोला मॅडम.
संविधानामुळे हक्क आहे.
पुढच्या काळामध्ये विकासाचा आराखडा काय असणार आहे?
स्वच्छ आणि सुंदर शहर असेल.
मॅडम, ह्या महापौरपदी आपण विराजमान झालात, नेमका उद्देश आपला काय राहणार आहे?
स्वच्छ आणि सुंदर शहर असेल.
ओके, धन्यवाद.
उपमहापौर झालेला शहराचे, काय पहिली प्रतिक्रिया आहे?
सर्वप्रथम मी एम पी सी सीचे सगळे वरिष्ठ पदाधिकारी, विशेष चपराळ साहेब, लातूर शहराचे आमदार, सगळ्यांचे मोठे शहराध्यक्ष किरण राजे साहेब, ग्रामीण शहराध्यक्ष अभयदादा साळुंके, गट अधिकारी आहेत, सगळ्यांनी माझे आभार आभार व्यक्त करतो. पक्षाने माझ्यावर विश्वास दाखवला, मला एक संधी दिलेली आहे आणि मी या संधी संधीमध्ये पक्षाने माझ्यावर विश्वास दाखवलेला आहे, तेवढी साथ देतो.
पुढच्या काळामध्ये विकासाचा काय आराखडा तयार आहे का तुमच्याकडे?
विकासाचा आराखडा आम्ही ऑलरेडी तयार केलेला आहे. पक्षाचा मॅनिफेस्टो आम्ही ऑलरेडी पब्लिश केलेला आहे. तोच आमचा आराखडा आहे आणि त्याच्यावरच आम्ही काम करणार आहोत. खूप अभ्यास करून सगळ्या गोष्टीची बारकाई पाहूनच तो तयार केलेला आहे मॅनिफेस्टो आणि त्याला इम्प्लिमेंट करण्यासाठीच आम्ही पूर्णपणे प्रयत्न करणार आहोत.
पहिल्याच दिवशी गोंधळाची स्थिती निर्माण झाली होती.
हो, सभागृह आहे, होत राहतं, सगळेच आहे, स्वाभाविक गोष्टी आहे, सवय करून घ्यावी लागेल, काही त्यात नवीन नाही.
होती लातूर महापालिकेतील महापौर आणि उपमहापौर निवडीची सविस्तर माहिती. अशाच ताज्या, विश्वासार्ह आणि वेगवान बातम्यांसाठी ताजा खबर अठरा मराठी ला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपलं मत कॉमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.